नमस्कार मित्रांनो, थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी या यूट्यूब चॅनलवरती मी प्राध्यापक प्रेमदास राठोड आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दारू सेवनाचे लक्षणे या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सध्याची परिस्थिती बघितली असता आपल्याला असं बघायला मिळतं की लगनसराईचे दिवस आहेत, निवडणुकीचे दिवस आहेत, कामाचा व्याप कमी आहे. नोकरदार असेल, कामगार असेल, शेतकरी असेल, या सर्वच लोकांना कामाचा व्याप कमी आहे आणि कामाचं व्याप कमी असल्याकारणामुळे त्यांच्याकडे वेळ भरपूर आहे. पण ह्या वेळेचा चांगला उपयोग जर आपण आपल्या जीवनामध्ये जर केला तर त्याचा फायदा आपल्या कुटुंबावरती, आपल्या नातेवाईकांवरती, समाजावरती सुद्धा होताना दिसून येते. पण ह्या वेळेचा जर आपण दुरुपयोग केला, वाईट मार्गाला जर तो वेळ घालवला तर त्याच्यामुळे अनेक संकटेसुद्धा आपल्याला बघायला मिळते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दारूबद्दल, मदिराबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या आपल्याला सर्वांना माहिती आहे की व्यसनेचा प्रकार जास्तीत जास्त वाढलेला आहे. त्यात दारू पिणारी तरुण पिढी, वृद्ध व्यक्ती हे जास्तीत जास्त गुरफटलेले आपल्याला दिसून येत आहे. याच्यामुळे होणारे फायदे आणि तोटे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. दारू हे जे पेय आहे, हे पेय फळ, फूल आणि सुकामेव्याच्या रसापासून हे बनवलेलं असतं. आज आपल्याला दारूचे अनेक प्रकारसुद्धा बघायला मिळतात. वोडका आहे, रम आहे, व्हिस्की आहे, बियर आहे, असे विविध प्रकार आपल्याला बघायला मिळत आहे. याचा खूप चांगला परिणाम आपल्या सौंदर्यावर सुद्धा होताना दिसून येतो. पण आजकालची पिढी जी आहे, आजकालची व्यक्ती जी आहेत, ह्या व्यक्ती ह्या गोष्टीचा जास्तीत जास्त वापर करत असल्या कारणामुळे याचे वाईट परिणाम आपल्या जीवनामध्ये आपल्याला स्वीकारावं लागत आहे. दारू पिल्यामुळे आपल्याला एक नशा येते आणि नशा जर आली तर एक वेगळ्या जीवनामध्ये आपल्याला ते घेऊन जाते असं आपल्याला भास होत असतं.
दारू जर आपण पित असाल तर त्याचं योग्य प्रमाण त्या ठिकाणी असलं गेलं पाहिजे. जेवण सुव्यवस्थितपणे, अन्न सुव्यवस्थितपणे पचन होण्यासाठी आपण जर त्याचा वापर केला तर नक्कीच त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि त्या दारूचे फायदेसुद्धा आपल्याला लाभतात. पण आजकालची माणसं ही अन्न ग्रहण न करता दारूचे व्यसन करतात. त्याच्यामुळे काय होतं, हे अल्कोहोल जे आहेत, ही दारू जी आहेत, ही रक्तामध्ये लवकरात लवकर मिक्स होत असल्या कारणामुळे नशा लवकर चढते. म्हणून काही व्यक्ती त्या ठिकाणी अन्न ग्रहण न करता उपाशीपोटीच त्याचं सेवन करतात आणि उपाशीपोटी सेवन करत असल्या कारणामुळे ते एका वेगळ्या दुनियामध्ये जात असतात. त्याचा त्याला आनंद होतो आणि अशाच आनंदामध्ये आपण राहावं असं त्याला सतत वाटायला लागतं. म्हणून अन्न कमी ग्रहण करतो आणि दारूचं सेवन तो जास्त करतो. अतिसेवन जर तुम्ही दारूचे करत असाल, अन्न न खाता जर तुम्ही त्याचा वापर करत असाल तर याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावरती आपल्याला होताना दिसून येतो. मित्रांनो, जर तुम्ही अतिसेवन जर करत असाल तर त्याचा परिणाम आपल्या मानसिकतेवर होताना आपल्याला दिसून येतो आहे. मानसिक संतुलन, मानसिक स्थिती ढासळायला लागते. त्याचबरोबर उच्च दाबाचा, उच्च रक्तदाबाचा परिणामसुद्धा आपल्याला होताना दिसून येत आहे. शरीरामध्ये असंतुलनपणा निर्माण होतो. वोमिटिंगसारखे, मळमळीसारखे परिणाम आपल्याला दिसायला मिळतात, बघायला मिळतात. सतत भीती आपल्या मनामध्ये निर्माण होत असते. आपला मेंदू हा बेशुद्ध अवस्थेत सतत राहत असल्या कारणामुळे तो सुव्यवस्थितपणे क्रिया त्या ठिकाणी करत नाही. हृदयाचे ठोकेसुद्धा आपल्याला अनियमितपणे होताना दिसून येतात आणि आपल्या शरीरातून अति घाम निघताना सुद्धा आपल्याला दिसून येतो. उपाशीपोटी जर आपण ह्या दारूचं सेवन जर करत असाल तर त्याचे वाईट परिणाम आपल्या शरीरावरती होतात आणि आपलं शरीर हे अधोगतीकडे जात असतं. या दारूचे दुष्परिणाम जर आपण बघायचं ठरलं तर प्रथम आपल्याला असं सांगता येईल तर तो म्हणजे हृदयावर याचा परिणाम होत असतो.
हार्ट प्रॉब्लेम, जास्तीत जास्त दारू जर तुम्ही सेवन करत असाल तर आपल्या हृदयावरती त्याचा परिणाम होतो. आता आपण बघतोय चौकडं की कोणत्याच प्रकारचं वयोमर्या मर्यादा या हार्ट अटॅकला राहिलेलं नाही आहे. छोटा असो की मोठा असो, हे अनेक प्रकारचे स्ट्रोक आपल्याला होताना दिसून येतात. हे स्ट्रोक जे आहे ताणतणावामुळे होताना आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर दारूचं अतिसेवन जर आपण करत असेल तर मूत्रपिंडावरती सुद्धा त्याचा परिणाम होतो. आपली यकृत असेल, किडनी असेल, याच्यावर परिणाम होत असल्या कारणामुळे शरीर आपल्याला सुव्यवस्थितपणे साथ देत नाही. आपल्या रक्तांमध्ये साखर ही कमी होते. दारू आपण सतत पीस पी सेवन करत असल्या कारणामुळे, पीत असल्या कारणामुळे आपल्या रक्तामधलं साखर जे आहे याचं साखरेचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपल्या शरीराचे अवयव हे कापायला लागतात, थरथर करायला लागतात. त्याचं आपल्या मेंदूवरही परिणाम होतो. आपली जी स्मरणशक्ती आहे ही स्मरणशक्तीसुद्धा कमी होत जाताना आपल्याला दिसून येतं. रोगप्रतिकारशक्ती जी आपल्या शरीरामध्ये पाहिजे ती आपल्याला मिळत नाही. म्हणजे प्रतिकारशक्तीसुद्धा या व्यसनेच्या अतिसेवनामुळे आपल्याला जाणवताना दिसत आहे. छोटे मोठे जर आजार आपल्याला होत असेल तर आपण ते सहन करू शकत नाही, कारण आपल्या शरीरामध्ये ती प्रतिकारशक्ती नसते. ती प्रतिकारशक्ती दारूच्या व्यसनाधीनतेमुळे नाहीशी झालेली असते, म्हणून त्याला आपण सामना करू शकत नाही. म्हणून झालेला आजार हा ताबडतोब बरा होत नाही आहे. आपल्या शरीरातील जे हाडे आहेत, आपल्या शरीरातील जे काही मांसपेशी आहेत, याच्यावरही अतिसेवन जर आपण करत असाल तर त्याचाही परिणाम या हाडांवरती, या मांसपेशींवरती आपल्याला होताना दिसून येतो. म्हणजे काय, तर आपल्या शरीरातलं जे कॅल्शियम आहे हे कॅल्शियमचं प्रमाण हे कमी होतं आणि कमी होत असल्या कारणामुळे आपल्या शरीरामध्ये विविध ठिकाणी दुखायला सुरुवात होत आहे. मणका असेल, गुडघे असेल, पाठ असेल, म्हणजे अनेक प्रकारचं शारीरिक व्याधी आपल्याला त्या ठिकाणी उद्भवत असतात.
त्याचबरोबर याचा आतड्यावर सुद्धा परिणाम होतो. जे आपण अन्न ग्रहण करतो, ह्या अन्नातून जे मिळणारं जे विटॅमिन आहे, हे विटॅमिन आपल्याला मिळत नाही आणि मिळत नसल्या कारणामुळे एनर्जी पॉवर आपल्या शरीरामध्ये निर्माण होत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास आपल्याला होताना दिसून येत आहे. भगवंताने शरीर हे आपल्याला कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता दिलेलं आहे. त्याचा चांगल्या प्रकारचा उपयोग करून त्याला कोणत्याही गोष्टीचा त्रास होणार नाही, कोणताही अवयव हे सुव्यवस्थितपणे राहायला पाहिजे, कोणत्याही अवयवाला त्रास होता कामा नये, अशा प्रकारची वागणूक आपण करायची. कारण मानव आपण आहोत, बुद्धिजीवी आपण आहोत, आपल्या बुद्धीने आपण विचार करून आपल्याला जगता आलं गेलं पाहिजे. दारीच दारूचं जर अतिसेवन जर आपण केलं तर त्याचे वाईट परिणाम आपल्या शरीरावर होतात आणि शरीरावरती होणारे परिणाम आपल्या कुटुंबावरती, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या आईवडिलांमध्ये, आपल्या समाजामध्ये मान खाली घालायला लावते. म्हणून आपल्यापासून कोणाला त्रास होणार नाही, आपल्यापासून आपल्या शरीराला त्रास होणार नाही, याची काळजी आपण या ठिकाणी घेतली गेली पाहिजे. मित्रांनो, दारू पिलेला जो व्यक्ती आहे हा व्यक्ती तर आनंदी असतो, कारण त्याला काहीच कळत नाही. छोटा मेंदू त्याचा बधीर झालेला असतो, त्यालामुळे त्याच्यामुळे त्याच्या शरीरावरती नियंत्रण राहत नाही, बोलण्यावरती नियंत्रण राहत नाही, चालण्यावरती नियंत्रण राहत नाही, कोणत्याच गोष्टीवरती त्याचं नियंत्रण राहत नसल्या कारणामुळे त्याला आपण जे करतो ते वाईट आहे की चांगलं आहे हे समजतच नाही. पण हे खरं समजतं ते म्हणजे त्याच्या कुटुंबातील व्यक्तींना. मुलगा असेल, मुलगी असेल, बायको असेल, आईवडील असेल, नात्यातली माणसं असेल, यांना त्याची जाणीव होते की किती त्रास होतो या ठिकाणी या व्यक्तीला. म्हणून आपल्या शरीराला जर आपण दुखवलं, आपल्या शरीराला जर आपण जर थकवलं तर शरीरही एक दिवस आपली साथ त्या ठिकाणी सोडण्याचा मार्ग धरत असतो. म्हणून मित्रांनो, बुद्धिजीवी प्राणी आपण आहोत. आपण आपल्या मनाने चांगल्या प्रकारचा विचार करावा, कोणत्या गोष्टी कितपत आपण केलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराला, आपल्याला, आपल्या कुटुंबाला, आपल्या आईवडिलांना, आपल्या नातेवाईकांना आणि समाजातील व्यक्तींना त्याचा त्रास होणार नाही याची दक्षता आपण स्वतः घेतली गेली पाहिजे. कारण स्वतःला जर ह्या गोष्टी समजत नसेल तर मानव म्हणून आपण जन्माला आलो याचा उपयोग नाही.
म्हणून थोडंसं विचार करा आणि दारूची सेवन जो आहे त्याचं प्रमाण हे कमी करा, कारण आपण त्याच्यासाठी आहोत असं नाही आहे. दारू किंवा कोणतेही व्यसन हे आपल्यासाठी आहे, कोणतेही साधन हे आपल्यासाठी आहेत. या पृथ्वीतलावर निर्माण झालेल्या ज्या ज्या गोष्टी असतील हे मानवांसाठी आहे, आपण त्याच्यासाठी नाही. आपण जर त्याच्यासाठी जर असेल तर आपला दुष्परिणाम अटळ आहे. आपल्यासाठी ती वस्तू आहे, त्या वस्तूचा कितपत वापर करावा हे आपण ठरवायचं असतं, पण आपण हे ठरवत नाही, सर्वस्व अर्पण करून दिसतो आणि त्याच्या आहारी जात असल्या कारणामुळे अनेक प्रकारची अवहेलना, अनेक प्रकारची दुःख आपल्याला भोगावे लागतात आणि त्यातून आपल्याला सावरता येत नाही. स्वतःला जर सावरायचं असेल त्यातून तर स्वतःलाच विचार करावा लागणार आहे की बाबा हे जे आपण करतोय हे चुकीचं आहे. ज्या गोष्टी आपल्याला त्रास देणाऱ्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याला दुःख देणाऱ्या आहेत, ज्या गोष्टी आपल्या कुटुंबाला धोका निर्माण करणाऱ्या आहेत, त्या गोष्टीचं वापर आपण आपल्या विचाराने योग्य पद्धतीने केले गेले पाहिजे. ही मानव ह्या नावाच्या व्यक्तीला सांगण्याची गरज नको आहे, कारण देवाने सर्वांना बुद्धी दिलेली आहे आणि सत्सद विवेक बुद्धीनं विचार करून आपण चांगल्या पद्धतीने जगलो गेलो पाहिजे, चांगल्या पद्धतीने वावरलो गेलो पाहिजे, जेणेकरून आपले कर्म या ठिकाणी लोकांच्या स्मरणात राहील. संतांनी म्हटलेलं आहे मित्रांनो, कर्म जर आपले चांगले असतील तर माणूस गेल्यानंतर सुद्धा त्याचं कार्य हे जिवंत राहतं. संतांसारखे नका का आपण वागणं, पण आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी तरी आपण या ठिकाणी जगले गेलो पाहिजे. आपणही आपल्या जीवनाचा आनंद घ्यायचा आणि इतरांनाही जीवनाचा आनंद द्यायचा, ही प्रवृत्ती माणसांची असली गेली पाहिजे. तेव्हा माणसांचं कल्याण, विकास, आनंद मिळत असतो. जीवन तर सगळेच जगतात, पण चांगल्या पद्धतीने जीवन जगता आलं गेलं पाहिजे. म्हणून सर्वांना नम्रतेची विनंती आहे की व्यसनाधीनता ही आपल्यापासून लांब ठेवा. कोणतेही व्यसन हे चांगलं नाही आहे, ते आपल्या शरीराला घातक आहे. म्हणून त्याच्यापासून लांब राहा, विचार करा आणि चांगल्या पद्धतीने राहा. आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. एकदा का आपण एखादा आजार आपला उद्भवला, एखाद्या हॉस्पिटलमध्ये आपण गेलो तर कितीतरी दिवसाची कमावलेली शिदोरी आपली काही दिवसात नष्ट होऊ शकते. म्हणून प्रामाणिकपणे राहा, प्रामाणिकपणाने जीवन जगा. कधीही आपल्याला कमी पडणार नाही, आपल्यालाही त्रास होणार नाही आणि दुसऱ्यालाही त्रास होऊ देणार नाही. अशा प्रकारचा निश्चय मनामध्ये बाळगा आणि ह्या व्यसनेपासून आपण दूर राहा, एवढंच आपल्याला कळकळीची विनंती आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट आणि लाईक करा. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.